ए, त्या कुत्र्याला बाहेर काढ दरवाजा.
हाय, नमस्कार नमस्कार आमच्या भावा बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर भावा बहिणींना आज स्पेशल डे आहे. मला काय लक्षातच राहिलं नव्हतं बरं का. तर आज माझ्या भाऊजाईचा बर्थडे, जीवाची जीवलग भाऊजाई. तर तुम्हाला सांगते, एक केक घेऊन आलोय आता आम्ही. तो का तिथे एक केक आहे, तिथे एक केक आहे.
मम्मी ह्याला केक खायला दिलं ना केक मुंगला.
त्यांचा बर्थडे आहे.
मम्मीला उद्या.
हा. तर चाललाय केक कटिंग. अरे वा, आज नाही म्हणजे पहिल्यांदा नेहातायचाच केक आलाय बरं का. तुम्हाला केक दाखवतो.
इथलं काढायला असेल.
छोटा भीमने केक आणलाय, म्हणजे माझ्या पसंतीचाच आणलाय म्हणायला लागेल. कलर आवडला मला.
आमच्या पसंतीचा आहे तो.
राहू दे की नाही होय का?
ए यार, ते तशी ठेव की दादा.
चेरी चेरी.
असो असो असो,
आ बाबा, मंगू बाबाच की.
खाऊ द्या कसला का असना खाऊन येऊ.
तर चला मग, केक कटिंग चालू आहे.
ती कुठे आहे? चाकू आहे ना तुझ्याकडे?
केक कटिंग पाऊस.
होय, कसला का असना खाऊन घेऊ द्या बाबा.
चाकू ह्याला आहे की.
ए यार, आहे की यार तिच्याकडे.
ए ती कुठलं हाय चाकू हातात?
चाकू का आता प्लास्टिक
त्याला बाहेर काढ, त्याला बाहेर काढ.
बाया, ते कुत्र बाहेर काढा की.
आयला केकांच्या खाली मी नाव टाकाय पण काय काय माहित आहे का?
नाव नाही ना.
नाही नाही, माझ्या ह्याच्यावर स्टेटस टाक ना आता.
ना. हा.
योगी ढोलीने एक केक आणला, छोटा भीमने एक केक आणला आणि समाधान यांनी एक केक आणला.
काय?
म्हणजे दिराणी एक आहे बर का का हा.
देवर देवर.
हा कापायचं का?
ए थांबाय थांबाय थांबाय.
हा.
नाटकाची काय बाकी वाटेल.
पाताळ झालाय बाबा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Priyanka, happy birthday to you.
bus
काय केक कापलाय का नाही बिचारे ह्या?
बस, इतका नसतो आहे तो.
कुठं
ए घे की दुसरा पण, ती दुसरा पण घे लगेच.
ए तसं नाही.
खा ना घेतलं?
ए दुसरा पण घे.
अय्यो,
ए दुसरा पण घे केक.
ते पण कसला
हे कोण आहे इकडं दुसरा?
ठेवा.
ए फ्रीज मध्ये ठेव, थांब.
उद्या पहाटे खाऊ आपण.
दरी ती फ्रीज मध्ये ठेव, थांब. नाही का आपण खायचा की पोरांना नाही दे. पण इथं तू इथे कापूस तर ठेव.
होय, बड्याला तरी सांगायचं. ये अरे ये, आल्यावर सोडायचं नसतं.
हॅपी बर्थडे.
ये
फ्रीज मध्ये ठेव. तर मी
मम्मी आणि पप्पा आले ते बोलवा.
पुढं हे थांब की का.
या की म्हणा केक कापाय म्हणा. केक खाऊन जातलं म्हणा, संपल म्हणजे सगळा संपल.
काढा केला का? चॉकलेटचा केक आपला.
हे हिथं तर नादच करत नाही बघ ना जीवाचा
हे बी आणलं.
चाकू हे उष्टा झाला. हे तो आपा किती वाजले?
असं तर असं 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 असं
ए तो चाकू कुठे आहे?
हाय की तिकडं?
पृथ्वी आला का रे पृथ्वी?
नाही है.
ए झाले.
हा, येते.
योगी काळी आणि केक पण काळा.
हा, मी काळे म्हणूनच मी केक काळा आणला.
नाही, पण मी असं नाव खाली टाकलं.
हा?
असं नाव खाली टाकणार मी, योगी काळी आणि त्याने केक पण काळा.
हो, चालतंय की, काय हरकत नाही.
ए दादा,
नाटक
तर भावा बहिणींनो, आज बहिणीचा बर्थडे आहे, माझ्या लक्षात नव्हता. तुम्हाला तर माहिती आहे मी मेंदूची मरीज आहे, माझ्या लक्षात राहत नाही बरं का खरं सांगायला गेलं तर. मग मी गेलती पूनमताईच्या इकडं आणि त्यात मी उद्या बर्थडे आहे म्हणून मी आज आली भागदौड करून, पण बर्थडे तर आजच आहे.
गाडी लावू ए राहू दे, ए राहू दे. ए बाबा,
सारखी म्हणलं उद्या 3 तारखेला बर्थडे आहे, मी तिथं थांबली नाही, तिच्यापाशी थांबली नाही, मी इकडं आली. पण फस गलती झाली, व्हायची होती ती झालीच.
आता ही वितळायला लागलाय.
कापा ना मग.
ए अरे कापती.
गाणं म्हणा की मगाशी लय भारी वाटलं.
ए हा Birthday.
Happy birthday to you, happy birthday Priyanka वहिनी, happy birthday to you. Shri Swami Samarth चरणी ही प्रार्थना राहील की सदा सुखी ठेवा आमच्या वहिनींना.
आणि आपल्या तिघींची मैत्री अशी
अशीच राहू द्या. आज मग उद्या माझं प्लॅनिंग होतं जायचं, पण सगळं फिसकाटवलंय.
हा, ए ए का पण पोरांना दे.
बस की, नका तोंडाला लावू. लय लावलाय
मागा जो मेरा है जाता क्या तेरा है रब्बा कौन सी तुझसे.
त्या पोरीला पण लावलाय. ए थांबा की, माणसं खायचे ती कापते ती किती खाते ती.
कापा की तुम्ही कापा.
तू का तू का पण पोरांना दे, म्हणजे पोरी जातील पटकन बाहेर.
ए, मी वाटतो पहिल्यांदा.
कापा.
लय उशीर झाला, आली का तू?
नाही, मग अर्धा तास
एकच काय वितळलं
चटायला लागलं पाय.
थांबतो ना. घरी गेली, बाजार ठेवला, परत इथं गेलती समाधानच्या इथं.
माझी तुला माहित नाही.
या आईस केक लगेच वैताळतो काय का नाही हो?
ए धर ए धर, ए तिथे धर.
हे हातात घ्या, काटा करा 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 करा, पिलटी बी नाही ते.
होय, हेनली भरला का बघा बघा लावला
असू दे, कशाला पिलते
आपल्या तिघीचा ठेवा, बाकीच्यांना देऊन टाक.
चला.
मम्मी, मी येऊ का?
अगं ए दिला का तुम्हाला?
तू लागली.
ए पृथ्वी बारक्या ह्यांना सोड की, त्यांना सोड की, त्यांना जाऊ दे की बारक्या, सोड की
हा का, ह्या मम्मीचा बर्थडे आहे. तिला तू केलं का नाही मम्मीला विश
मला थोडं दे.
त्यांना.
केलं ना? तो आपण उडवल्यातला का चांगल्या?
ए बाबा, जा की मग. सहा तो पानलेला मॅच.
होय ना?
6च्या सव्वा
बर, नाच भरीच बर्थडे झाला म्हणा.
राजा नागपूरची गाय बागेश्वर हॉटेल.
ए ते राव्या राजू राजू बोले जाते
कुठला की मी थोडा द्यावा की.
काकी इकडून जायला लागला
राजू प्रेम
काळ काळ खाती.
इकडून.
घरी जायचं का? घरी का? अगं हिला नाही का दिलं?
मला द्या.
माहेरचा बी बर्थडे आलाय की आता. माहेरीचा, शिवण्याचा आगा मागच आता आल्या तर. शिवण्याचा बी ह्या महिन्यात 29 तारखेला आहे बर्थडे.
कोण राहिले आता?
यार पिलटी कशाला काढले ते?
मला
हातात घ्यायचं आणि खायचा.
हे ड्रेसवर पड नका.
ए काढती पीस काढ.
सगळे आधी लेकरांना द्या सगळे.
लेकरांना दिलाय ना सगळ्या? दिलाय दिलाय सगळ्यांना.
किती घेतलाय?
घे की त्याला सोड बाबा मी ठेवते तुला केक, नको काय घेऊ.
खावा खावा खावा.
ए जा दादा, जा तो कधी पृथ्वी बारका सोडते तुम्हाला, जा जा.
चल जा. तिथला का लाजायचं?
बाप
होय.
काय केक बसण्या.
चांगलं हे जर नाही का नो पण.
अगं लयच येताळाय ग.
खावा की नका नो.
बिस्कुटच वाटायला लागलाय
ए आम्ही घे किती पीस एक.
त्याला देते तर ती म्हणतोय राहू दे.
तो घे.
घे. अगं खाते पोर आहे. अरे देवा.
मला पण द्या एक पीस.
घे की त्यात.
ए संपला केकन बिकन असतो होय तेव्हा.
<laughs> तर भावा बहिणीनं तुम्ही पण एक केक खायला मस्तपैकी असा केक खाय.
पिसा बिसा होय. इसके माफिया.
तुझा बर्थडे आमच्या गाला बिलाला लावू नको.
माझ्या ज्यांचा कोण राहिले अजून केक खायचं?
हॅपी बर्थडे.
कोण राहिले अजून? कोण राहिले अजून?
कोण नाही खा.
घेऊ का मग?
तोंड पुढे वाकवायचं काय जेवण.
हो माहिरीला द्या की.
हो मायरे राहिली की? मायरे धर की,
काय का?
धर धर
मी काय काय ते पुढं वागते का?
काय काय
की. हे क्रीम नाही नुसतं पाव आहे. धर धर की.
आहा योगे बादाडे योगे बादाडे योगे बादाडे जर तुला कोणाचं
आ
ती जरा ही होऊ द्या म्हणजे नाही का ती लई तळल्यावर झालाय.
इकडला गाल राहिला आहे, कडला गाल राहिला.
ए अगं माझा बर्थडे नाही.
थांब इथलं, थांब इथं पडत. थांब इथलं पडलं की
अगं तू माझ्या गालाला का लावतीये?
थांब की.
काय बाया अवघड आहे.
नुसता फेसच आहे.
मग तीच सांगतीये.
बस
इकडे दिसना, इथे दिसना नाही. थांब, मला दिसल्यावर कसं असं भारी वाटलं.
बर्थडे कुणाचा आहे?
लावू नका मला. हा हो, ठीक आहे, खाते मी असलं. मला असलं चालतं, मी असलं काढून खाते.
पाव निसता.
मी असलं चालतं, जी चालतं तीच खायचं होय.
नाराज नाही करायचं.
मला लावते थोडं. थोडं लावू दिला का?
आणि हाय असाच फोटो काढा तुम्ही आपलं.
फोटो काढा.
काय माझा अवतार नाही चांगला कोणा दोघीचा
वडणी अंगावर.
काय नाही फरक पडत.
तू खाल्ला का?
आपल्याला खाकी.
तर चला मस्तपैकी अशी पार्टी झाली बरं का आपली केकची.
बारक्या मगाशी तूच गुंडा उडवला होता. उडवला.
खा खा की.
उडवलं त्या. मगाशी तोच उडवलेला ना?
अजून एक केक आहे, कुठं आहे? फ्रीज मध्ये आहे.
होय, उडवलेला
मायरो काय मायरेनं काय खाल्ला नाही बरं का केक.
खाल्ला की मग चालला.
हा तिनं खाल्ला पण असं दुसरं हे नाही ना, तिला बी गोड जास्त प्रमाणात नाही आवडत.
कांदे उडलेला खाल्लं त्याला म्हणलं लगेच हापसून घेतला बाबा त्याला.
अगं आहे, मी मगाशीच ना चालला
नाही, आम्ही हापसून नाही,
मला तर मनाई केलाय, मनाई गोड
होता मी. चालला होता
आम्ही तुमच्या
खायचं नाही.
मगाशी.
आधीपासून उडवलेलं. कोण कोण उडवलं?
माझं आपण
मेट्रो चालली. लगेच हापासणार तुम्ही.
त्याला बर्थडेचं गिफ्ट काय तर पाहिजे बाय का तर बर्थडे म्हणा, नाही तर केक मी एका मिनिटात जाऊन निमगाव माझा आणून ना.
का?
केक आपलं हे का काय त्याला म्हणतात गिफ्ट द्यायचंय का?
मुंगळा नाही मी दिला माझ्या.
हा, नाही तर मी केक आणून देणार
द्यायचंय.
मम्मी गारवा हॉटेलला जायचंय ना?
माझा. गिफ्ट पाहिजे.
हो मम्मी,
हे कोण द्यायचं?
गिफ्ट
मम्मी गारवा हॉटेलला जायचंय ना?
गिफ्ट द्यायचं ना.
तुमच्याकडून नका गिफ्ट, तुमच्याकडून गिफ्ट एक बाबा त्यांच्याकडून राहू दे.
बाबू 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 माझा चांगला केला का
होय. मग काय नियोजन?
तर त्याला भाऊ बहिणीनं आपलं हसून खेळून असतं.
अगं ह्याला काय झालं?
4 दिवस की जिंदगी आहे,
तेवढंच होय, झालं होय. लागा लागा लागा.
4 दिवसाचे जीवन आहे.
जेवले का तू, होय का? जेवले का?
नाटक तिला बाकी
स्वयंपाक करून
तर कसं काय वाटलं तुम्हाला आमच्या बर्थडेची पार्टी? कुत्रा हा नक्की.
राहू मम्मी
कशी काय तुम्हाला बर्थडे पार्टी वाटली आमची ही नक्कीच सांगा बरं का तुम्ही.
चले चला आम्ही चाललो.
कुत्र्याला उचलून घेऊन जा. तिथलं तिथं कुत्रे लय भारी आहे.
मायरी बा कशी बसली,
मम्मी
मम्मी आणि पप्पा.
आज दिल्या आज
बर्थडे कुणाचा चोळलाय कुणाच्या ह्याला अवघडच आहे.